शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यातील तापमानवाढीमुळे पिकावर त्याचे विपरीत परिणाम दिसून येण्यास सुरुवात झाली आहे. ताण निर्माण होत आहे, पीक कोमेजून गेल्यासारखे दिसत आहे. पिकात तापमान वाढल्यामुळे पिकातील जे बाष्पीभवन आहे हे देखील जास्त प्रमाणात होतं. त्याच्यामुळे पिकाच्या पानांच्या वाट्या होणे, पीक दुपारच्या वेळेस संपूर्णपणे कोमेजून गेल्यासारखं दिसतं. यामुळे पिकातील फुलगळ, फळगळ ही समस्या आपल्याला जाणवते. परिणामी आपल्या पिकातून जे मिळणारं उत्पादन आहे हे कमी होतं आणि आपल्याला त्या पिकापासून नफा देखील कमी मिळू शकतो. अशा परिस्थितीमध्ये पिकात केओलिन पावडर आणि सिलिकॉन पावडरचा वापर योग्य ठरतो. त्यांचा वापर कशा पद्धतीने करावा, मार्केटमध्ये नेमके कोणकोणते प्रोडक्ट येतात, तर हे घटक असलेले प्रोडक्ट कोणते आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण पिकामध्ये केओलिन किंवा सिलिकॉन पावडरचा वापर करणार आहोत अशा वेळेस उष्ण वातावरणात पिकाची सहनशीलता त्या ठिकाणी वाढते, बाष्पीभवनावरती नियंत्रण होतं, पिकावरती आलेला जो ताण आहे तो देखील कमी होतो, पीक हिरवेगार राहण्यास मदत होते, उत्पन्नात देखील चांगल्या पद्धतीने वाढ होते. पानावरती एक टणक आवरण निर्माण झाल्यामुळे रोग व किडींचा प्रादुर्भाव देखील कमी होतो, कारण सिलिकॉन हे पिकामध्ये जे सेल असतात पानावरती त्याला संपूर्णपणे कवच आवरण करण्याचं काम करतं. जशा पद्धतीने आपण मोबाईलला स्क्रीन गार्ड टाकल्यानंतर आपल्या स्क्रीनला प्रोटेक्शन भेटतं, त्याच पद्धतीने सिलिकॉन हे पानावरती एक कवच बनवतं. त्याच्यामुळे रोग व किडींपासून पानाचं संरक्षण होतं आणि आपल्याला फायदा मिळतो. तर या घटकांचा वापर करण्यासाठी मार्केटमध्ये तुम्हाला वेदांत कंपनीचं ग्रीनसील अल्ट्रा या नावाने एक प्रोडक्ट भेटेल, ज्याचा वापर तुम्ही तुमच्या पिकामध्ये करू शकता. फवारणीचं जे प्रमाण असणार आहे एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर घेऊन याची फवारणी करू शकता, किंवा जर ड्रीपने तुम्हाला द्यायचं असेल तर ड्रीपद्वारे तुम्ही एक ते दोन किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये पिकाला देऊ शकता. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर डिजीटल युवा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जी शेतीविषयक आधुनिक माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो ती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद.